नमस्कार, तर माझ्या शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी समुदायासाठी एक अत्यंत आनंददायक बातमी सामोरे आली आहे. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता आणि महाराष्ट्र सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा. या दोन्ही योजनेच्या हप्त्याची रक्कम वाढवून आता फक्त 6000 रुपये प्रति हप्ता करण्यात आले आहे. तर आताची स्थिती अशी आहे, आता दोन्ही योजनेच्या हप्त्याची रक्कम वाढवून प्रत्येक योजनेतून 3000 रुपये करण्यात आले आहे. यामुळे शेतकऱ्यांना आता दर 4 महिन्याला एकूण 6000 रुपये मिळणार आहेत. तर पूर्वीची स्थिती अशी होती, पूर्वी पीएम किसान योजनेअंतर्गत दर 4 महिन्याला 2000 रुपये आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गत 2000 रुपये अशी 4000 रुपये मिळत आहेत. तर तुम्हाला आता किती हप्ते पडले आहेत ते मला कमेंटद्वारे कळवा आणि जर कुणाला पडले नसतील तेही मला कमेंटद्वारे कळवा.